नमस्कार, राम राम आणि जय hanuman. आपल्या या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण दोन प्रसिद्ध भक्तिपर रचनांचा मागोवा घेणार आहोत. या प्रवासात आपल्या बरोबर हनुमानाची कृपा आणि रामकृष्णांचा आशीर्वाद सदा सर्वदा राहो. मारुती स्तोत्र आणि hanuman chalisa दोन्ही भगवान हनुमानाची स्तुती करतात, पण त्यांच्यात काही महत्त्वाचे फरक आहेत. या व्हिडिओमध्ये आपण या दोन्ही रचनांचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत आणि त्यांच्यातील भिन्नता काय आहे ते समजून घेणार आहोत. आपण या दोन्ही रचना काय आहेत आणि या दोन्ही रचनांमधील फरकही जाणून घेऊया. hanuman chalisa आणि मारुती स्तोत्रातील सर्वात महत्त्वाचा फरक म्हणजे भाषा. hanuman chalisa अवधी भाषेत लिहिली गेली, तर मारुती स्तोत्र मराठीत. काही दशकांच्या अवधींच्या फरकात वावरलेल्या दोन संतांनी या दोन्ही रचना लिहिल्यात. संत तुलसीदासांनी hanuman chalisa, तर संत रामदास स्वामींनी मारुती स्तोत्र लिहिलं. मारुती स्तोत्र हे 17व्या शतकात लिहिलं गेलंय. महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत समर्थ रामदास स्वामींनी मारुती स्तोत्राचं लेखन केलंय. मारुती म्हणजे hanuman, त्यामुळे मारुती किंवा हनुमानाच्या गुणांची स्तुतीपर रचनाच मारुती स्तोत्रात दिसून येते. भीमरूपी महारुद्रा वज्र hanuman मारुती या पंक्तीनं मारुती स्तोत्राची सुरुवात होते. खरं तर मारुती किंवा हनुमानाच्या स्तोत्रांचीही अनेक रूपं आहेत, मात्र त्यातील रामदास स्वामींनी लिहिलेलं स्तोत्र विशेष करून प्रसिद्ध आहे. समर्थ रामदास स्वामींनी महाराष्ट्रात 11 ठिकाणी मारुती मंदिरं स्थापन केली. त्या काळात मोठ्या भूभागावर मुघलांची सत्ता होती आणि अशावेळी लोकांना शक्तीची उपासना शिकवण्याची गरज निर्माण झाली होती. याकरता समर्थ रामदास स्वामींनी हनुमानाचं स्तोत्र लिहिलं. मारुती किती विशाल आहे, भारदस्त आहेत, शूर, रक्षणकर्ते आहे याची प्रचिती ते स्तोत्रातून देतात. तो असताना आपल्याला भीती नाही अशी जाणीव ते करून देतात. शक्तिशाली असला तरी रामाचं दास्यत्व त्यांनी पत्करलंय, तो विनम्र असल्याचंही ते सांगतात. मारुती स्तोत्र आणि मारुतीच्या आरतीमधून सर्व चित्र डोळ्यासमोर उभं राहतं अशी शब्दयोजना रामदासांनी केली आहे. त्या शब्दांचं सौष्ठव स्तोत्र म्हणतानाच जाणवतं. हे स्तोत्र मराठीत असल्यामुळे म्हणायला, पाठ व्हायला अत्यंत सोपं आहे. hanuman chalisa संत तुलसीदासांनी लिहिली. हिंदीची बोलीभाषा असलेल्या अवधी भाषेत हनुमान चालिसाचं मूळ लेखन करण्यात आलंय. तुलसीदास जन्मस्थान हे आताच्या उत्तर प्रदेशातील चित्रकूट जिल्ह्यात आहे. तुलसीदासांनी भारतभर भ्रमंती केल्याचे सांगितले जाते. श्रीरामरचितमानस ही त्यांच्या नावावरील प्रसिद्ध रचना आहे, त्यामुळे ओघानेच हनुमानावरही त्यांनी लिहिलं. संत तुलसीदासांनी रामचरितमानस लिहिलं, ती पूर्णपणे रामकथा लिहिली. रामकथा म्हटल्यावर ओघानं hanuman येणारच होता. पण तुलसीदासांनी लिहिलेली hanuman chalisa ही केवळ भक्तिभावाकडे जाणारी आहे. कुठलीही भीती वाटल्यास hanuman chalisa म्हणण्याचा प्रघात आपल्या भारतीय समाजात दिसून येतो.
hanuman chalisa म्हटल्यास मनातली भीती निघून जाते असं मानलं जातं. हनुमान चालिसाची सुरुवात दोह्यांनी होते आणि नंतर चौपाई आहेत. हे एकूण 40 चौपाई किंवा श्लोक आहेत. म्हणूनच hanuman chalisa म्हटलं जातं, असंही अनेकांचं म्हणणं आहे. जय hanuman ज्ञान गुणसागर, जय कपीस तिहू लोकोजागर, अशी हनुमान चालिसाची सुरुवात आहे. या सुरुवातीआधी दोन दोहे आहेत. एकूणच मारुती स्तोत्र 17व्या शतकात तर हनुमान चालिसा 16व्या शतकात लिहिली गेली. आयुष्यात जीवन मरणाचा प्रश्न उभा राहतो, त्यावेळी त्यातून मार्ग काढण्यासाठी हनुमान चालिसा वाचली जाते. तुम्ही अत्यंत समर्पण वृत्तीनं हनुमान चालिसा म्हटलीत तर तुमच्यावरील संकट दूर होतं. मारुती स्तोत्र हे समर्थ रामदासांनी लिहिली. त्यांनी मारुतीची बलोपासना केली. त्याचबरोबर त्यांनी भक्तीला कमी लेखलं नाही, कारण रामदासांचं सर्व लेखन हे भक्ती, शक्ती आणि युक्ती या तिन्हींनी युक्त आहे. मात्र मारुती स्तोत्र हे बलोपासनेसाठी लिहिली. मारुती स्तोत्र आणि हनुमान चालिसा या दोन्ही रचनांमधून आपण हनुमानाची भक्ती आणि स्तुती केली जाते. भाषा, रचना, उद्देश आणि भावना यामध्ये काही भिन्नता असली तरीही दोन्ही रचनांमधून हनुमानाची अफाट शक्ती, अढळ भक्ती आणि श्रीरामांवर असलेलं प्रेम यांचं दर्शन घडतं. आपण कोणतीही रचना निवडली तरी मनापासून आणि श्रद्धेने केलेली भक्ती हनुमानाला नक्कीच प्रिय आहे आणि त्यामुळे भगवान हनुमानाची भक्ती आणि आशीर्वाद मिळवू शकता. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्याशी कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्ही आमच्या आगामी सर्व व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद.